तहसील छोड़ के करो लगे तो
देखो, बंडल गिन के बता दी, छह लाख है करके.
गणेश पेठ में बता दो उसको.
गणेश पेठ में बता दूं. हम्म. मग व्हिडिओ मध्ये घेतलं का बोमल ते आजी? आम्हाला काल दाखवलं, आम्हाला काल दाखवलं म्हणते मग.
चांगलं दाखवत झालं.
उसकी फोटो ले लो ना.
बडा चोर, सबसे बडा चोर मुकेश चोर.
छुट्टी नहीं. कितनी? अ, तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीत मुंशी गल्ली येथे अ, भगत गारमेंट्स हे मुकेश अडवाणी यांचं कपड्याचं दुकान आहे. सदर ठिकाणी त्यांनी दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास दुकान बंद करून ते गेले होते व एक तारखेला सकाळी साडे अकरा वाजता ते जेव्हा दुकान पुन्हा उघडण्यासाठी आले व दुकानात प्रवेश केला असता त्यांना लक्षात आलं की त्यांच्या दुकानात जी अ, काउंटरच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेली रक्कम जी आहे ती चोरीला गेलेली आहे. त्याबाबत त्यांनी पोलिसांना माहिती दिली. सदर प्रकरणी मुकेश अडवाणी यांनी दिलेल्या तक्रारीवरून तहसील पोलीस ठाणे येथे अ, रात्रीच्या घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये एकूण पाच लाख त्र्या चौऱ्याण्णव शहाण्णव हजार इतकी रक्कम चोरीला गेल्याचे नमूद आहे. अ, गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास पथकाने तपास करत असताना सदर दुकानात काम करणारा आरोपी भारत ज्ञानेश्वर हेडाऊ, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार अ, बाजीराव गल्ली, हेडाऊ मोहल्ला, याच्या संशयास्पद हालचालीवर लक्ष ठेवून त्या गुन्ह्याचा तपास कमी ताब्यात घेऊन तपास केला असता त्याने गुन्हा केल्याबाबत कबुली दिली. त्याच्याकडून गुन्ह्याच्या तपासादरम्यान एकूण पाच लाख त्र्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपये जप्त करण्यात आलेले आहे. अ, सदर गुन्ह्यातील आरोपी हा जो आहे तो सदर गा भक्ती गारमेंटच्या दुकानात मागील नऊ वर्षापासून तप काम करत होता हेल्पर म्हणून. त्यामुळे त्याला दुकानातली प्रत्येक गोष्टीची इत्थंभूत माहिती होती. आरोपीचं यापूर्वीचं काही गुन्हेगारी अ, रेकॉर्ड उपलब्ध नाही आहे. तपासादरम्यान आरोपीने त्याला चाळीस हजार रुपये कर्ज झाले असल्याचे सांगितलेलं होतं. ते कर्जाची रक्कम फेडण्यासाठी म्हणून आरोपीने ही चोरी केली असल्याचं सांगितलेलं आहे.